नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नामदेव सूर्यभान देवकर, राहणार लव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे आपण बघतोय साधारण ही किती क्षेत्र आहे तुमचं?
20 गुंठ.
20 गुंठ. आणि किती रोपं लावलेत?
हे 4000 रुपये.
4000. लागवड कधीची आहे?
45 दिवस झाले त्यात.
45 दिवस. तुम्ही जी आता जे झेंडू करताय तर ह्याची व्हरायटी कोणती लावलेली आहे?
इंडस 47.
इंडस 47. ओके. तर ह्याच्या आधी तुम्ही करत होता का?
झेंडू करतोय.
किती वर्षापासून झेंडू करताय?
4 वर्षापासून करतोय.
4 वर्षापासून. आणि SCTवैदिक कधीपासून वापरायला लागला?
तर स्टार्टच केला ह्यालाच.
म्हणजे पहिलं वर्ष आहे.
पहिलं वर्ष.
तर तुम्ही मागच्या 3 वर्षाचा तुमचा अनुभव आणि आत्ता चालूला ह्या वर्षीचा अनुभव SCT वैदिकचा काय आहे?
ह्याच्या आधी आपल्याला सव्वा महिना लागायचा चालू व्हायला, आता 30 दिवसात चालू झाला झेंडू.
म्हणजे सव्वा महिन्याचा झेंडू 30 दिवसात, म्हणजे 25 तुमचा 15 दिवस आधी चालू झालाय.
30 दिवसात चालू झाला. 15 दिवस आधी चालू झाला.
तर तुम्हाला सव्वा महिन्यानंतर किती झेंडू निघायचा?
सव्वा महिन्यानंतर आपलं रेग्युलर आता जेवढा निघतंय त्याच्यापेक्षा थोडा कमी निघायचा, पण आता जास्त निघतंय
म्हणजे तुम्हाला 30 दिवसातच सव्वा महिन्यापेक्षा जास्त साधारण आता 20 गुंठ्यात किती झेंडू निघाला तुमचा?
झेंडू निघ. आता पत्र पालवणी आता पहिलं 20 कॅरेटची पालवणी केली होती.
20 कॅरेटची. ह्याच्या आधी कधी मिळली होती का 20 कॅरेट?
नाही नाही.
कधीच नाही. काय वाटतं तुम्हाला ह्याच्या पाठीमागे?
चांगला आहे रिझल्ट, फवारण्या कमी आहेत. आता बेसल डोस आपण आता दुसरा भरला आहे.
दुसरा बेसल डोस बी भरला, म्हणजे 30 दिवसाला 30 दिवसात दुसरा.
आता बांधताना 30 दिवसात भरला आहे दुसरा.
तर काय वाटतं तुम्हाला 30 दिवसात दुसरा बेसल डोस भरला त्यावेळेस तुम्हाला अशी कळी निघायची चालू झाली?
नाही, हां, कळी निघायचं झाली आणि ही काडी मोठी झाली आणि ही आता ह्याला ह्यातनं फुटवा आला, ही असं फुटवा वाढला आणि कळी प्रत्येक ह्याला कळी झाली.
हा हा, म्हणजे फुटवा वाढला. म्हणजे राम सर नेहमी म्हणतात की बाबा तुम्हाला जर आवरेज पाहिजे असेल तर पोषण दिलं पाहिजे, बरोबर?
हम्म,
आणि आपण जे पोषण दिले त्याच्यामुळं ही जी बघतोय आपण फुटवा वगैरे ही एवढा आपल्याला मिळाला.
हम्म, हम्म. नाही.
ह्याच्या आधी तुम्हाला केमिकलवर असा फुटवा मिळायचा का?
केमिकलवर खर्च जास्त होतोय आणि प्लॉट जास्त दिवस चालत नाही.
प्लॉट जास्त दिवस चालत नाही.
आता आपण हे सुरुवातीला केले, आता ह्याचा रिझल्ट तर चांगला आता चालवला.
हां, म्हणजे आता प्लॉट लवकर चालू बी झालाय, केमिकलचा लवकर प्लॉट चालू बी होत नाही आणि संपताना बी लवकर संपतोय.
सम.
तर मला सांगा, आता तुमचा जर केमिकलवर प्लॉट असता तर साधारण ही किती माल निघाला असता?
10-15 कॅरेट निघाला असता.
15 कॅरेट निघाला असता. आणि जर आता आपण वैदिक केले तर आज किती कॅरेट निघलेत सगळे टोटल?
आता 60 कॅरेट निघते आजची.
60 कॅरेट, म्हणजे 15 कॅरेट कुठं आणि 60 कॅरेट कुठं, म्हणजे जवळपास 45 कॅरेट आपल्याला माल जास्त निघालाय.
खर्चात पण बचत आहे आणि क्वालिटी चांगली येते त्याची. आणि टिकाव राहते.
क्वालिटी चांगली,
असं फुल तोडलं
टिकवण क्षमता वजनी बी
हा,
तर आज तोडलं तर उद्या पण असंच राहतं.
भरतंय.
म्हणजे आज
सुकत नाही.
सुकत नाही.
सोललेलं फुल बी उद्या सकाळ ताजं ताजं असल्यासारखं वाटतंय.
असं ताजंच ताजंच वाटतं.
केमिकलमध्ये काय तुम्हाला फरक जाणवायचा?
हे असं काळं पडतं वरनं.
म्हणजे ही पूर्ण काळं पडतं आणि काळं पडल्यामुळं तुम्हाला रेट पण कमी भेटणार आणि तुमचं पुढं मार्केटमध्ये त्याला व्हॅल्युएशन राहत नाही.
हां, सुकत जातं, लूज पडतं ते. हम्म.
तर आता जी समजा जे शेतकरी आहेत, जे प्रत्येक फुल क्षेत्रात कुठले मग कोण शेवंती करत असेल, कोण झेंडू करत असेल किंवा अन्य सर्व फुलं, त्या शेतकऱ्याला काय संदेश देऊ इच्छिता?
हम्म. हम्म. सगळ्यांनी वापरावं, चांगलं आहे आणि केमिकल विरहित आहे. सेंद्रिय असल्यामुळं, वैदिक असल्यामुळं आपल्याला शरीराला आपल्या पण हानी नाही.
वैदिक.
केमिकल फवारताना आपल्याला त्रास होतो.
त्रास होतो. काय वाट
ह्याला 15 दिवसात आपण एकच आळीची फवारणी घेते फक्त
पेस्ट फायटर आणि पेस्ट किलर.
आणि पेस्ट केली.
तर मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा वापरायला लागला त्यावेळेस मातीत काय बदल झाला?
ही भुसभुशीत झाली ना माती,
हा, नाही पहिली कशी माती होती?
ही हाताला पण चिटकत नाही,
म्हणजे एकदम अशी खळखळीत एकदम लोण्यासारखी माती झाली.
खळखळीत झाली. हम्म.
आता जर बघितलं आपण, अशी माती पहिली तुमची होती आणि मुळी बघा ही, अशी मुळी दिसायची का तुम्हाला कधी?
हम्म. नाही, मुळी भरपूर चालते. ठीक आहे.
मुळी भरपूर चालती ना, बघा ही मुळी.
ठीक आहे.
ह्याला तुम्ही पूर्ण RNPHचा बेसल डोस दिलाय.
हम्म.
तर मला सांगा, आता पहिलं तुमचं जी फुटवं होतं त्या फुटव्यांची संख्या किती असायची साधारण?
साधारण ह्याच्यापेक्षा एक 30% कमीच राहते.
म्हणजे आता जर बघितलं आपण ही जी संख्या तर एकदम जबरदस्त आहे.
हम्म. जबरदस्त
म्हणजे प्रत्येक कांडीमध्ये आपल्याला काय झालंय, फुल आलंय आणि प्रत्येक फुटव्यात कळी आहे, बरोबर आहे?
फुटवा फुलाला कळी. ठीक आहे.
असे तुम्हाला फुटवे भेटत नव्हतं पहिलं.
नाही.
काय वाटतं एकंदरीत जर हा लगेच चालू होती.
आता इथं हे फुल तुटलं का इथून चालू होती कळी लगेच. ठीक आहे.
हा,
ही कळीत फुल तुटलं की ही चालू झाली.
म्हणजे इकडं आता बघा, इथं
ठीक आहे. आता हे तुटलं की ह्याला 5-6 फुलं येते तिथं खाली.
इथं पाच, म्हणजे इथं फुल तोडाय आलंय, इथं इथं चार आले ते बघा.
हम्म. हम्म. आणि ही खाली इथं 4 आलेत. ही
एकाच ह्याला आपण जर मोपाय गेलं, 1 2 3 4,
ही एक 3 आणि पुन्हा हे तुटली की अजून इथं 4 येते.
इथं 4 येते ती. असं पहिले तुम्हाला केमिकलमध्ये भेटायचं.
नव्हतं.
काय व्हायचं नेमकं?
ते असं एक आलं की आता जास्त येत नव्हती, असे चार आले तिथं दोनच येणार, ह्याला आता चार आले,
फुटवा.
हा, म्हणजे संख्या वाढली त्याची.
संख्या वाढली.
ओके,
आता कळी जेवढी फुलं दिसतात तेवढी कळी पण जास्त दिसते. इथं आता 5 फुलं दिसली तर 10 कळ्या दिसतील.
म्हणजे जेवढी म्हणजे 5 फुलं म्हणलं का, 5 फुलं असली का एका फुलाला 10 कळ्या येते, एवढं हे झालं.
हां,
आणि आता जर आपण बघितला सगळा प्लॉट एक प्लेन आहे, एक लेवल आहे.
एक प्लेन एक लेवल.
पहिलं कसं असायचं?
आता जिथं कुठं पाणी कमी असेल तिथं काय व्हायचं, ड्रीप जरी असली तरी खाली दिसायचा प्लॉट. आता ही एक लेवल दिसते ह्याच्यात सगळं एकदम समान.
म्हणजे एकदम समान. आणि फुलांचं वजन काय वाटतं तुम्हाला? हे जे वजन आणि तुम्ही पहिले केमिकलमध्ये करायचा आणि साईज, ह्याच्या साईज आणि वजनामध्ये काय बदल?
साईज, फुलांची साईज.
ही भरून आले पूर्ण असं.
म्हणजे असं फुल भरून येतंय. पहिलं काय व्हायचं?
केमिकलवर एवढं फुलत नसेल फुल.
फुलत नाही, हे असं गच्च राहते नाही.
पहिलं असं गच राहायचं.
आता हे दाबलं तरी माघार येते,
बघा आता मी एवढं दाबतोय ताकद लावून, बघितलं तर बघा हाय असं आहे.
माघार हाय असं
आणि बघा आता ह्याच्यात करपा वगैरे बिलकुल काय नाही.
नाही.
आता जे तुमच्या बरोबरचं जे प्लॉट आहेत रासायनिक, त्यांची काय अवस्था आहे?
ती करप्यामुळे येते ना, करपा जास्त येते त्याला.
त्यांच्यावर करपा आहे, आपल्या कुठं करपा आहे का हो?
नाही,
काय वाटतं हे पाठीमागं?
मध्ये पाऊस झालता 2 दिवस तरी पण काय नाही झालं आपलं
म्हणजे पाऊस होऊन सुद्धा करपा आला नाही, तर ह्याच्या पाठीमाग काय रहस्य आहे?
नाही. ह्याला काय झेंडूला करपाच जास्त असतो रोग जास्त म्हणलं तर करपा आणि नागाळी जास्त असते, दोनच असतो.
करपा जास्त आहे, पण कुठं तुम्हाला एक सुद्धा तुम्हाला असं दिसत नाही की नागळे आहे किंवा करपा आहे.
नाही,
तर ह्याच्या पाठीमाग कशाचं रहस्य आहे वाटतं तुम्हाला?
SCTवैदिकचं आपलं
म्हणजे SCTवैदिकचं जे तुम्ही सर्व वापरताय 100% वापरले.
100% वापरले आपण.
जे आता शेतकरी आहेत काय अर्धवट वापरतात आणि रिझल्ट नाही म्हणून बोंबलत बसतात, त्यांना काय सांगू इच्छिता?
त्यांनी लक्षात घेऊन आणि शेड्यूल प्रमाणे केलं तर कोणाला अडचण येत नाही आणि कोणाला फोन करायची पण गरज पडत नाही.
हा, म्हणजे जर आपल्याला जर 100% वापरायचं असेल तर शेड्यूल आणि फुल ताकदीने वापरलं पाहिजे.
शेड्यूल प्रमाणे केलं तर फुल ताकदीने वापरायचं.
आपल्याला सांगितलं जातं आपण 60 दिवसाला डोस, तर तुम्ही 30 दिवसाला डोस दिला.
30 दिवसाला बघ
मला सांगा मग कसा येईल रोग? कारण की त्याला गरज पडायच्या आधीच तुम्ही तिथं बॅलन्स केलाय, त्याच्यामुळं रोग येणारच नाही.
खायला दे.
आता जर बघितलं आपण साधारण आता 1.25 महिना संपल्यानंतर जे तुमचा रेग्युलर तोडा चालू होतो केमिकलच्या प्रॅक्टिसमध्ये, त्यावेळेस किती माल निघालो?
हे जे आता डबलच निघेल ना. आता आज जरी आता 20 निघलं तर पुढल्या वेळेस 40 कॅरेट निघतं.
40 कॅरेट. बघा म्हणजे
फुलं संख्या वाढते.
फुले संख्या वाढते. आता ही ही फुल तुटली, आता ही 4 येणार आहेत फुले.
फुलाची संख्या वाढली. हा, म्हणजे आता पुन्हा 8 येणार,
पुन्हा ही 4 तुटली की असं वाढत जाणार, आता
16, 4
म्हणजे एका
वाढत जाणार.
16.
जागेला, म्हणजे त्याची मल्टिप्लाय होत जाते.
तर अशी जर आपण शेती केली तर शेती तोट्यात जाईल का हो?
नाही.
काय वाटतं, तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
शेती तोट्यातच नाही, मन लावून केली आणि बाजारभावाच्या हिशोबानं केली तर तोट्यात जात नाही शेती.
हम्म. हम्म.
तर वेस्ट द्यायचा नाही, खर्च करायचा नाही जास्त.
हा, म्हणजे केमिकलवर खर्च न करता किंवा फवारण्यावरती खर्च न करता पोषणावर खर्च केला पाहिजे.
जमिनीत पोषणाच खर्च केला पाहिजे जमीन.
तुम्ही सगळा जमिनीवर खर्च केलाय, त्याच्यामुळे आज आपल्याला ही बघायला मिळते.
आता असं मल्चिंगवर सुद्धा प्लॉट आहे का नाही ते मी बघितलं नाही तर, पण आता आपल्या सध्या मल्चिंग नाही, एवढं टेम्परेचर आहे.
हा, म्हणजे बघा हे विशेष आहे की शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला बिलकुलही मल्चिंग नाही.
मल्चिंग नाही
पण काही शेतकरी म्हणतात मल्चिंग शिवाय प्लॉट येऊ शकत नाही.
ना, आपला आता बिगर मल्चिंगचा प्लॉट आहे. ह्याच्या आधी माझं सगळं मल्चिंग करत होतं प्लॉट, पण आता हे पहिल्यांदाच मी बिगर मल्चिंगचा केला, ही बी
हा, म्हणजे तुम्हाला SCTवैदिकवर बिगर मल्चिंगचा प्लॉट तुम्हाला सक्सेस झाला.
सक्सेस झाला.
तर मला सांगा, आता जर ह्याला मल्चिंग केलं असतं तर किती खर्च वाढला असता हो?
ह्याला एक 7-8 हजार रुपये तर गेले असते, तेवढा एक डोस टाकला आपण म्हणून खर्च डोसला वापरला.
म्हणजे मल्चिंगचा पैसा तुम्ही डोसमध्ये इन्व्हेस्टमेंट केला. SCT महाग आहे का स्वस्त वाटते?
स्वस्तच आहे ना,
पण काय शेतकरी म्हणतात की महाग आहे.
महाग आहे, पण त्यांना वापरायचं कळलं तर त्यांना तसं वाटत असेल, वापरायचं जर कळत नसेल तर त्यांना वाटत असेल आम्हाला याला महाग पडतं.
हा, म्हणजे अभ्यासपूर्वक जर शेती केली तर 100% SCTवैदिक स्वस्त आहे.
केली स्वस्त. आता असल्या टेम्परेचरला आपलं बिगर मल्चिंगचं ह्या औषधावर प्लॉट आला, ह्याच्यामुळे आपला विश्वास आहे त्यात.
एवढा फ्रेश आहे प्लॉट.
SCTवैदिकमुळे प्लॉट आले.
आता 43 चालू आहे टेम्परेचर.
म्हणजे 43 टेम्परेचर. आता बघूया बघा, सगळं घाम आलाय आणि अख्ख्या एकदम आपण एकदम उन्हात बसलोय, तरी सुद्धा कुठं प्लॉटला एक पान सुद्धा.
हां सुकलेला नाही. आता जर कसं असतं केमिकलच्या प्लॉटवर डिफिशियन्सी दिसती, असं आता एवढं टेम्परेचर असलं तर आपण फवारण्या वगैरे घेतल्या, पाणी कमी झालं किंवा मायक्रोन्यूटन कमी असलं तर डिफिशियन्सी दिसते.
हा हा हम्म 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 म्हणजे अजिबात डिफिशियन्सी वगैरे नाही.
तसं ह्याच्यात काही तुम्हाला दिसत नाही. नाही,
म्हणजे जे आपलं 100% पोषण आहे त्याच्यामुळे आज जमिनीतनं दिलेलं आहे, त्याच्यामुळे आज सगळं आपल्याला प्लॉट बघायला मिळतोय.
ही जमिनीतूनच.
जर आता ही फुल जर बघितलं बघा, असं हलवलं तर एकदम कुठं सुद्धा काडी त्याची वाकत नाही, कारण एवढा त्याच्यात ताटर पण नाही.
नाही.
आणि हा, ही बघा
आणि ही निबार आहे ना, तुटताना सुद्धा वाजते
दांडा.
वाचतंय, तोड बरं, कट्ट वाचतंय का?
असं. असं वाजते कट्ट.
पहिलं कसं वाचायचं तुमचं फुल?
आणि ह्या असंच राहतं ना, ह्याला जर असं शेत व्यापारी गेलं का असं दाबून बघते, त्यांना कळतं सुकलेलं म्हणजे
हा, म्हणजे परीक्षा.
त्यांना ह्या त्यांचं जी काय करते आधी फुल घेताना हे असं उलट करून ह्याला दाबून बघते, शिळा आहे का ताजा आहे बघते.
हा,
हे आपलं असं टाईट राहतं,
म्हणजे आपलं 2 दिवस जरी राहिलं तरी सेम असं राहतंय, ह्यात काहीच बदल होत नाही.
हे टाईट राहतं. व्यापारी गेले का आधी उलट फुल करून ह्याला दाबते.
मग हे असं दाबतंय, मग हे दाबलं का जर आपलं कडक असलं का आपल्याला रेट सगळ्यापेक्षा चांगला मिळतो.
हां, ताजा आहे म्हणते. हां.
बघा शेतकरी मित्रांनो, की जर SCT वैदिक तंत्रज्ञान जर वापरलं तर काय चमत्कार होतो ह्याने आता आपण आपल्याला सगळं सांगितलेलं आहे. आणि ही ह्याचं डेट असा एवढा मोठा डेट होतो तुमचा केमिकलमध्ये.
नाही, इन्स्टंट मारलं आपण ह्याला, इन्स्टंट आणि मिल्क चार्जर आणि फ्रूट चार्जर आणि एनर्जी बूस्टर
हा हा हे इन्स्टंट चार्जर, एनर्जी बुस्टर आणि फ्रूट चार्जरचा चमत्कार आहे,
आणि हां.
तशीच कमाल आहे.
कमाल आहे.
हं.
तर काय इन्स्टंट आणि तुम्हाला एनर्जी बुस्टर आणि दूध मारल्यावर काय बदल जाणवला अजून?
ही कळी जी आहे का अशी लांब पण लांब निघते आणि फुल मोठं निघते,
म्हणजे ह्या फुलाचा आकार वाढतोय.
आकार बी वाढते.
ओके. आणि हे जे दांडी बी वाढते, तर काय वाटतं जर ही जी दांडी बारीक असली तर तुम्हाला त्या
हम्म.
फुल लहान राहते,
ही खालनं फुटवा येणार आहे आणि ह्याला ताकद पण राहते ना, तुम्हाला खालनं वडायचं जात आहे.
हा हा
एखादा माणूस जर लुकडा असला आणि त्याला जर जेवण जात नसेल तर ह्याचा तसंच आहे, ह्याचं बी आपल्या माणसासारखंच.
हम्म हम्म बरोबर आहे,
ह्याच्यात जर ताकद असेल तरच फुलात ताकद येणार आहे,
तरच फुलात ताकद येणार आहे. ही जर मोठा आणि स्ट्रॉंग असेल तरच फुलाला अन्नाची सप्लाय ह्यातनच होणार आहे ना.
तरच ही फुल ह्यातनं होणार,
म्हणजे पाईपलाईन जर 2 इंच असलं आणि 5 इंच असेल तर त्यातनं जाणारा जे फ्लो आहे किती असणार आहे, वाढीव असणार आहे.
वाढीव असणार,
म्हणजे ह्यातनं जे अन्न पुरवठा जाणार आहे ते फळाला जास्त जाणार आहे आणि फुलं आपलं कसं राहणार आहे,
मोठं होणार.
स्ट्रॉंग होणार,
स्ट्रॉंग होणार आहे. तर इतर जे शेतकरी आहेत किंवा तुम्हाला जर ही SCT वैदिक तंत्रज्ञान माहीत झालं नसतं तर आज काय परिस्थिती असली असती?
असं झेंडू प्लॉट आलाच नसतो ना बिगर ह्याचा मल्चिंगचा, आणि खत भरावं लागलं असतं शेणखत आणि
आलाच नसता.
रोगाला बळी पडते.
बेसल डोस टाकावा लागला असता.
म्हणजे तुम्हाला रासायनिक
एवढा खर्च करून बी एवढ्या टेम्परेचरला आला नसता.
म्हणजे 42 टेम्परेचरला जर आपल्याला प्लॉट टिकवायचा असेल तर SCT वैदिक वापरणं गरजेचं आहे.
गरजेचं.
तर तुम्हाला मार्गदर्शन वगैरे कोण करतं किंवा खतं उपलब्ध कोण करून देतं?
ही लक्ष्मी नरसिंह कृषी केंद्र तिथं भेटते.
ओके.
ढगे.
नमस्कार डगे साहेब, तुमचं नाव आणि पत्ता सांगा आणि तुमचं शॉप कुठं आहे?
नमस्कार. नमस्कार, मी ढगे मेजर, SCT वैदिक कुर्डवाडी.
हम्म
कुर्डवाडीमध्ये बायपास रोडला आपलं दुकान आहे आणि तिथे तुम्हाला SCT वैदिकचं मार्गदर्शन आणि पूर्ण प्रोडक्ट व्यवस्थित नियोजन देऊन पिकं आपली चांगल्या प्रकारे आणली जाते.
हम्म हम्म हम्म
माझा मोबाईल नंबर आहे 7908197254.
ओके. तर आता जे युवा शेतकरी आहेत ते शेतकरी म्हणतात, काय शेतकरी आहेत ते त्यांना वाटतं शेती परवडत नाही, तर तुमचं काय मत आहे, शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता शेतीबाबतीत?
शेती युवा पिढीनं केलीच पाहिजे आणि अभ्यासपूर्वक केली पाहिजे.
हम्म हम्म
ताकदीनं वापरलं पाहिजे.
आणि प्रोडक्ट कुठला आहे, कशावर चालतं, कशात मिक्स केल्यावर काय उपयोग होतो त्याचा, हे सगळं लक्षात घेऊन शेती केली पाहिजे.
हम्म बरोबर आहे.
ही मोघम शेती करून उपयोग नाही, खर्च वेस्टेज जातो आपला.
हम्म ओके.
म्हणजे राम सर नेहमी म्हणतात की कष्टाला तंत्रज्ञानाची जोड पाहिजे.
जोड पाहिजे.
बरोबर आहे. जर कष्टाला जर SCTवैदिक तंत्रज्ञानाचा जर जोड असेल तर शेतकऱ्याची परिस्थिती काय होईल हो?
शेतकऱ्याची परिस्थिती चार चाकीच फिरेल की शेतकरी.
चार चाकीत फिरणार. एवढा ठाम विश्वास कशामुळे आला हो?
SCTवैदिक मग बघतोय.
तुम्ही व्हिडिओ बघता ना, काय वाटतं राम सरांबद्दल, काय तुमचं मत आहे?
त्यांनी असं म्हणजे आध्यात्मिक पण चांगलं सांगतात आणि शेतीबद्दल बी माहिती त्यांची नवीन नवीन असते प्रत्येक वेळेस आणि त्यांचा अभ्यास भरपूर आहे ह्याच्यावर.
हम्म. हम्म, हम्म. म्हणजे आज जर बघितलं तर शेतकऱ्यासाठी एक देवदूत म्हणून सगळे शेतकरी संबोधतात, हे काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
देवदूतच आहेत ते. आणि तुमचं केमिकल बंद करून तुम्हाला
देवदूत आहेत.
विषमुक्त अन्न.
विषमुक्त करायची शेती.
म्हणजे ह्या जगाला अमृत निर्माण करायचं काम रामसर करतात आणि आपलं ही माती, गाय.
आणि अमृत जलमध्ये आपण सगळे प्रोडक्ट जर वापरलं तर तुम्हाला रिझल्ट सर म्हणते तेवढा येतो.
म्हणजे अमृत जल सुद्धा वापरलंय.
पूर्ण वापर.
म्हणजे तुम्ही एक ही अमृत जल शिवाय फवार घेतली नाही आणि SCTवैदिक शिवाय डोस टाकला नाही आणि जे काय आपली पत्ती आहे ते तंतोतंत तुम्ही फॉलो केले.
फवारणी घेत नाही. नाही. आणि सुरुवातीला ड्रिंचिंग हातानंच केली आपण एक 3-4 ड्रिंचिंग
म्हणजे पूर्ण ड्रिंचिंग हाताने केले ते.
सुरुवातीला. आता काय ड्रीपमधूनच देतो.
हां, ओके. तर हे जे आपण यूट्यूबवर बघतो आणि ज्या पद्धतीनं फुल ताकदीनं वापरतो आणि जे व्हिडिओ बघतो तसा प्लॉट आहे का हो तुमचा?
व्हिडिओ बघतो तसाच प्लॉट आहे.
तसा आहे. पण जसं शेतकरी काय करतात, बघतात आणि करतात कमी आणि
अभ्यास करत नाही ते, म्हणजे काय केल्यानंतर काय होते ती बघूनच
हम्म. हम्म.
अनुभवात.
त्यांनी शेती केली पाहिजे.
बरोबर.
आता जर झेंडू माझा 100 रुपये किलो चालला ना, आता जर 10 जणांनी लावला तर ती मार्केट बघून शेती केली पाहिजे.
हम्म. बरोबर.
मार्केटला ज्यावेळेस मंदी असते त्यावेळेस लागण केली पाहिजे, ज्यावेळेस ती जी असते त्यावेळेस लागण नाही करायची शेतकऱ्यांनी.
हम्म.
अभ्यास मार्केटचा बी अभ्यास शेतकऱ्यांनी केला पाहिजे. आणि शेतकऱ्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला रोग कळलं पाहिजे.
हा,
दुकानदाराच्याच विश्वासावर सगळं चालत नसतं, आपल्याला बी रोग कळलं पाहिजे.
म्हणजे स्वतः बी कळलं पाहिजे.
हे काय दररोज येणार नाहीत माझ्यापाशी.
बरोबर. म्हणजे राम सर नेहमी सांगतात की आपल्या स्वतःचा शेतीचा स्वतः डॉक्टर झालं पाहिजे.
डॉक्टर झालं पाहिजे.
बरोबर.
हे आता ह्याला काय झालं हे आपल्याला समजलं पाहिजे.
हम्म.
जसं आपल्याला कसं समजतंय माझं डोकं दुखतंय, तसं आपण जर शेतीत दररोज गेलो तर ह्याला काय झालं हे आपल्याला कळलं पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर. बघा, आता माणसाचं डोकं अन्न नसल्यावर पण दुखतं, पण आपण गोळ्या खाल्ल्या पाहिजे, ते अन्न खाल्लं पाहिजे.
दुखतं, अन्न खाल्लं पाहिजे, पित्त होणे म्हणून जेवण केलं पाहिजे.
पण हा, तसंच ह्या झाडाला जी रोग येतो ही कमजोरीमुळे येतो. राम सर नेहमी सांगतात की कमजोरीमुळे रोग येतो, पण शेतकरी कमजोरी दूर करण्यावर काम करत नाही, रोग दूर करण्यावर काम करतो.
कमजोरीमुळे फवारणी काम, रोग धरण्यावर काम करतो.
हो.
तसं आपण शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
शेतकऱ्याने आपलं रोग येऊ नये म्हणूनच काम केलं पाहिजे सुरुवातीला.
हा, म्हणजे मातीवर काम केलं पाहिजे. राम सर नेहमी सांगतात की तुम्ही 80% खर्च मातीवर करा, 20% खर्च वातावरणावर करा.
मातीवर काम केलं पाहिजे. मातीत फवारणी.
नंतर सर सांगतात की जे आपलं खत व्यवस्था आहे ते 94% खर्च तुम्ही ह्युमसवरती करा, 6% खर्च NPK वरती करा.
ह्युमस.
आणि पान मोठे तर फळ मोठे.
फळ मोठं.
जर आपण झाडाला पोषण दिलं आणि मातीला पोषण दिलं तरच आपलं फळ मोठं होणार आहे.
मोठं होणार.
आणि आपण मगाशी माती बघितलं, मातीला पोषण दिलं तर आपली मुळी चालणार आहे.
मुळी चालणार.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जे आपल्याला सगळ्या व्हिडिओ माध्यमातून जे मिळतात त्या 100% शेतकऱ्यांनी वापरणं गरजेचं आहे.
गरजेचं.
तर आता जाता जाता एक तुम्हाला प्रश्न विचारतो की आता जे शेतकरी आहे की आपल्याला शेती परवडत नाही म्हणतो, त्या शेतकऱ्याला काय संदेश देऊ इच्छिता?
त्यांनी अभ्यासपूर्वकच शेती केली पाहिजे आणि सर्व मन लावून शेती केली पाहिजे.
हम्म. हम्म.
नाहीतर शेतीत लावायचं आणि दुसरीकडे फिरायचं, भाव नाही आला की सोडून द्यायचं आणि चांगला प्लॉट नाही आला की असं कंपनीला दोष द्यायचं.
हम्म. हम्म.
म्हणजे केमिकलला सुद्धा दोष देते ते, आपल्या कंपनीला नाही ती लोक देत.
हम्म.
आपण तिथं काम करत नाही स्वतः.
हम्म.
काम केलं तर असं येतोच प्लॉट. मन लावून जर केलं का तर प्लॉट येतो.
हम्म. म्हणजे SCTवैदिक मध्ये जो शेतकरी फेल जातो तो अभ्यासपूर्वक शेती करत नाही म्हणूनच जातो, असं आहे का नाही?
म्हणूनच फेल जातो. आणि आता रिझल्ट तर आहे ना औषधाचा.
म्हणजे 1000 शेतकऱ्याला रिझल्ट येते ते आणि एका शेतकऱ्याला रिझल्ट येत नाही, ह्याचं कारण काय हो?
त्यांनी अभ्यासपूर्वक करत नाहीत ना त्याला.
हम्म.
जरी औषध ते शेड्यूल असतं, शेड्यूल करून पुन्हा माहिती नसली तरी आपली कंपनीचे प्रतिनिधी आहेत त्यांना विचारलं पाहिजे काय केल्यावर काय होते.
हम्म.
आणि अमृत जलचं पाणी वापरलं पाहिजे.
म्हणजे अमृत जलचं पाणी, म्हणजे राम सर नेहमी सांगतात की 33% अमृत जलचं पाणी, 33% गोअमृत आणि RNPHचा डोस ही 33 33 33 आणि 1% म्हणजे आपलं वॉटर मॅनेजमेंट किंवा व्यवस्थापन.
हम्म. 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 हम्म.
ह्या गोष्टी केल्या आणि ह्या गोष्टी तुम्ही 100% केल्यात की आज त्याचं आपल्याला सगळं फळ मिळते.
फळ धन्यवाद.
धन्यवाद.